कोट जय मल्हार. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
हो. अहम वाघ्या स्वम वाघ्या, अहम वाघ्या स्वम वाघ्या, प्रेम नगरावारी, प्रेम नगरावारी. आणि सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी, सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी.
आणि
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी. ए खंडोबाची वारी,
खंडोबाची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची
अहो इच्छा मुरळीस पाहू नका. इच्छा इच्छा माणसाची काय पण होती बर का. अहो इच्छा मुरळीस पाहू नका आणि पडाल नरकाद्वारी, आणि पडाल नरकाद्वारी. आणि बोध बुदली ज्ञान दिवटी उजळा महाद्वारी. हिथं आपली काय असेल ती उजड पाडायचा, दिवा लावायचा. अहो बोध बुदली ज्ञान दिवटी उजळा महाद्वारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी,
ए खंडोबाची वारी,
खंडोबाची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची
वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
हो, सगळी चिल्लर. आत्मनिवेदिन भरीत रोडगा, अहो आत्मनिवेदिन भरीत रोडगा, निवतील हरोहरी, निवतील हरोहरी. आणि एका जनार्दनी धन्य खंडेराव त्यावरी कुंचावारी. खंडोबाने आशीर्वाद दिलाय बघा कुणाला? वारी वाढणाऱ्याला आणि नाही वाढणाऱ्याला पण. अहो एका जनार्दनी धन्य खंडेराव त्यावरी कुंचावारी. चांगलं होणार आहे बरं का वारी देणाराच, नाही देणाराच तर त्याच्यापेक्षा चांगलं होणार आहे. तसंच चालू आहे जगात, तीच आहे. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
खंडोबाची वारी,
खंडोबाची वारी,
खंडोबाची वारी,
खंडोबाची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
देखणी आहो देखणी देखणी बानुबाई, देखणी देखणी बानुबाई, बानू वाचुनी देवाला करमत नाही, बानू वाचुनी देवाला करमत नाही.